नमस्कार, Ramas Creative Class तुमचे स्वागत आहे. आज आपला बेसिक मेहंदी क्लासचा अकरावा दिवस आहे आणि काल आपण लीव्स शिकवल्या होत्या मी तुम्हाला, पण मी तुम्हाला पेपरवरती शिकवल्या होत्या. जर तुमची प्रॅक्टिस झाली असेल तर आपण आता हे मेहंदीनेच करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत जा आणि प्लीज शेअरसुद्धा करत जा. त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की आपल्या एवढ्या मैत्रिणी आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणावरून त्या पाहतात आणि जेव्हा ते वाचलं आणि कळतं की बापरे इतक्या लांबून लोकं बघत आहेत तर खूपच छान वाटतं. आणि त्याचबरोबर व्हिडिओ काढायलासुद्धा मला भारी वाटतं की चला आपल्याकडून मैत्रिणी शिकतसुद्धा आहेत आणि त्यांना येतसुद्धा आहेत. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. मी काही शॉर्ट पण व्हिडिओ टाकते, तुम्ही जे प्रश्न विचारतात त्याचे, तर तुम्ही ते शॉर्ट व्हिडिओ बघत जा जेणेकरून ते तुम्हाला कळेल. आता काल आपण लीव्स काढल्यात, पेन्सिलने पेनाने तुम्ही काढले असतील आणि तुम्हाला जमत असतील ते पेपर मी तुम्हाला ठेवायला सांगितले. आता त्याच पेपरवरती मी तुम्हाला दाखवते. जेव्हा तुम्ही मेहंदीने एखाद्या पेपरवरती काढता ना तेव्हा खाली दुसरा पेपर वगैरे घेऊ नका. मी पहा दुसरा पेपर घेतला होता पण तो बाजूला काढून ठेवला आहे, कारण की आपण जे मेहंदीने काढणार ते नंतर त्या पेपरवरती पण येत राहतं. आता तुम्ही काय करायचं आहे, जर तुम्हाला येत नाही ना, प जर तुम्ही पहिल्यांदाच काढता लीव्ज तर त्यासाठी सांगते, मेहंदीने आता तुम्ही जे काय काढलं ना त्याच्यावरतीच मेहंदीने तुम्हाला अगोदर काढायचं आहे. ज्या दिशेने सांगितलेलं आहे त्याच दिशेने तुम्हाला हे काढायचं आहे. अशा पद्धतीने सर्व तुम्ही अशा पद्धतीने त्याची प्रॅक्टिस करा.
मुझे मुझे बराबर होता है।
हे सर्व तुम्हाला प्रॅक्टिस करायचं आहे. आता जसं आपण घेतलं होतं तसंच आपण प्रॅक्टिस करणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही सर्व जे आपण तुम्ही काल जी काही प्रॅक्टिस केली त्या सर्व तुम्ही याच्यावरती काढून घ्या. आता मी तुम्हाला डायरेक्ट दुसऱ्या पेपरवरती काढून पे दाखवणार आहे. तर पहा आपण एक नंबरवरती काय घेतलं होतं ते बघूया. तर एक नंबरवरची आपली जी लीव्ज होती ती कशी होती, ते पान जे होते ते कसं होतं, आत बाहेर असं होतं ना. तर हेच आपल्याला काढायचं आहे. हे आपल्याला पूर्ण असं काढायचं आहे. तुमचं पे पेन्सिलने झालं असेल तर मग तुम्ही पे मेहंदीने काढा. अशा पद्धतीने तुम्ही दोन तीन लाईन तरी करा. त्या झाल्याच्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला एक अशी लाईन मारून घ्यायची आणि मग ह्या लाईनला लागून आपल्याला काढायचं आहे.
आता तसंच आपल्याला इथे सुद्धा करायचं आहे. अशी तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. ही अशी प्रॅक्टिस झाल्याच्या नंतर म्हणजे अशी मी तुम्हाला एक एक दाखवते, तुम्ही असं पूर्ण पेज अशी प्रॅक्टिस करा. ते झाल्याच्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा असं हे घ्यायचं आणि आता आपल्याला याला लाईन नाही मारायची, लाईन न मारता आपल्याला हे काढायचे. ही तुम्ही प्रॅक्टिस करा. अशा पद्धतीने. याच्यामध्ये तुम्ही असा एखादा असा हे घेऊ शकता. प्रत्येक याच्यामध्येच असं तुम्हाला आतमध्ये छोटीशी रेष मारायची गरज नाही, पण काही काही याच्यामध्ये ते छान दिसतं. त्यानंतर आपला जो दुसरा होता ते पाहूया. ते जे दुसरं होतं ते तुम्हाला मी इथेच दाखवते, म्हणजे आपले पूर्ण जे आहे ते एका पेजवरती मला तुम्हाला काढून दाखवता येतील, पण तुम्ही प्रॅक्टिस करताना जास्त प्रॅक्टिस करा. ते दुसरे काढताना असं करायचं आहे, हा असा पूर्ण असा असणार आहे. आणि जेव्हा दुसरा जो काढणार तो आता इथे आपल्याला आतमध्ये घ्यायचा आहे, त्यानुसार आपल्याला आता इथे आपल्याला आतमध्ये असं वळण द्यायचं आणि मग ते इथे जाऊन ते इथे जाऊन आपल्याला हे मिळवायचं आहे.
छोटे.
असं करायचं आहे आणि मग त्याला इथून असं हे करून गोल दोन्ही बाजूने करू शकता. अगोदर ही बाजू ही अगोदर काढून मग ही बाजू नंतर काढू शकता, किंवा ही अगोदर काढून मग वरची बाजू नंतर तुम्ही काढू शकता. याची तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. जर समजा तुम्हाला जमत नाही मग काय करायचं आहे, मग आपल्याला हलकीशी अशी एक रेष मारून घ्यायची. आता हे आपण जे पान घेतले त्याच्यामध्ये ऑलरेडी रेष आहे, त्याच्यामुळे आपल्याला ते इझी जातं. डार्क नाही काढायची, आपल्याला येण्यासाठी पाहिजे ते, त्याच्यामुळे हलकीशी काढायची आहे. आणि मग इथून आता आपण अगोदर ही साईड घेणार आहोत ना, मग ही आपण असं आता ही साईड घेतल्यानंतर ही पूर्ण गोल साईड आहे आपली, आणि ही फक्त इथे अशी सरळ खाली येते आणि ही जी आहे ही इथे आल्याच्यानंतर इथे आपल्याला त्याला थोडंसं हलका आतमध्ये घ्यायचं, म्हणजे येसचा आकार द्यायचा आहे. पाहिजे तुम्ही इथे एक पॉईंट घेऊ शकता की बाबा इथे आल्यावर तुम्हाला तिथे आतमध्ये जायचं आहे. आणि मग याला जसं गोल आहे तसाच घ्यायचा आणि इथे आल्यावर आतमध्ये करून असं करायचं आहे. आणि मग हीच प्रॅक्टिस तुम्हाला करायची. एकदा प्रॅक्टिस झाली की मग तुम्ही डायरेक्टच काढू शकता, आतमध्ये रेष न मारता. असा याची प्रॅक्टिस करायची आहे. त्याच्यानंतर हार्ट शेपची आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. हार्ट शेपची प्रॅक्टिस करताना आपल्याला हा इथे आतमध्ये पाहिजे आणि मग इथून आपल्याला वरती करायचं आहे. हलकंसं वरती करायचं आणि मग इथे हे जॉईन करायचं आणि इथे पण आतमध्ये करून मग हलकंसं वरती करून इथे हे जॉईन करायचं आहे. आता ही ऑलरेडी रेष आहे म्हणजे आपल्याला रेष मारायची गरज नाही, पण जर रेष तुम्ही प्लेन पेपर घेतला तर तुम्हाला अशी रेष मारून मग तुम्हाला हे करावं लागेल. अशा पद्धतीने तुम्ही याचीसुद्धा प्रॅक्टिस करा. याची प्रॅक्टिस झाल्याच्यानंतर आणखीन एक तुम्हाला सांगितलं होतं मी, आता याच्यामध्ये मी सांगितल्यानुसार दोन पद्धती आहेत. एक तर एक तुम्ही अशी रेष करू शकता किंवा तुम्ही असं करून असं सुद्धा करू शकता, जे आतमध्ये वेगळे डिझाईन असते त्यांचं सांगते मी. तर आता आपण एकच रेष इथे मारलेली आहे. आता हे आपल्याला इथे आत बाहेर न्यायचं, आत करायचं आणि मग याला इथे असा आकार द्यायचा. पुन्हा हे बाहेर न्यायचं, आत करायचं आणि इथे असा हा आकार द्यायचा. आता इथे आपण एकच रेष मारली, जसं ही आहे, ही रेषसुद्धा आपण मारू शकतो. मग त्यासाठी काय करायचं आहे, ही रेष आपल्याला अशी करून घ्यायची आणि मग हे आपल्याला बाहेर नेऊन आत करून मग असा आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. तर ही प्रॅक्टिस करायची तुम्हाला. त्यानंतर आणखीन होतं ते म्हणजे असा आपला येस आपण जो शिकलो होतो ना अगोदर आपण प्रॅक्टिस केले तसे येसचा असा इथे येऊन आकार द्यायचा इथे. आता दुसरा पण असाच आपल्याला येसचा आकार द्यायचा आहे आणि वापस तिसरासुद्धा आपल्याला येसचा असा हा आकार द्यायचा आहे. तर आता इथे पहा, इथे मोठी जागा आहे आणि इथे छोटी जागा आहे आणि याच्या बाजूने असणारे हा आपल्याला येसचा आकार न देता याला आपल्याला गोल असा आकार देऊन हे बंद करायचं आहे.
असं. तर हे आणखीन एक पान आहे, तर ह्या पानाची सुद्धा तुम्ही प्रॅक्टिस करा. पुन्हा तुम्हाला मी एक दाखवते. तर मेहंदी माझी मध्ये मध्ये निघते. तर हा आणि हा सेम आहे, हा मोठा आहे, हा छोटा आहे. तर यामध्ये तुम्ही काय करू शकता, तुम्ही यामध्ये ही मेहंदी अशी भरू शकता अशा पद्धतीने. आणि हे जे बाहेर आहे ना बॉर्डर आपली, त्यालासुद्धा तुम्ही मोठी करू शकता. तर हे एक पान आहे. आता या पानामध्ये तुम्ही असे छोटे छोटे डॉटसुद्धा देऊ शकता. आता तुम्ही कोणती मेहंदी काढताय त्याला ते सूट होतं का हे बघून तुम्हाला ते करायचं आहे, किंवा नावसुद्धा तुम्ही याच्यामध्ये लिहू शकता. अशा पद्धतीने करू शकता. किंवा तुम्ही आता हे काढलं समजा आता, आणि ह्याचा याला गोल आकार देऊन केलेलं आहे. आता इथे तुम्ही अशा रेषासुद्धा मारू शकता, पानामध्ये असतात ना त्या पद्धतीने, म्हणजे हा याला एकदम पूर्ण पान दिसेल. तर तुम्ही हे, हे जे दाखवते त्याची तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. त्यानंतर आणखीन एक पान तुम्हाला मी दाखवते. त्यामध्ये काय करायचं आहे, एक कसा पद्धतीने घ्यायचा आणि याला लागूनच ते घ्यायचं आणि इथे मध्ये एक अशी रेष मारायची, सरळ रेष मारा किंवा असा आकार देऊन मारा, कशी पण मारा. आता इथे आपण सरळ मारले याच्या आतमध्ये, हे जरा मी तुम्हाला अशी दाखवते करून, अशी कशी पण तुम्ही देऊ शकता. आणि याला मग तुम्हाला इथे असा हा आकार द्यायचा आहे, जसं इथे दिला आहे ना तसं तुम्ही इथे सुद्धा देऊ शकता.
आता काही काय काय करतात, आता इथे असा आकार दिला आहे, मग इथे पण असाच देणार, असं नाही, हे दोन्ही असे सेम वाटले पाहिजे. हे वरच्या दिशेला गेलं ना तर हे तुम्हाला वरच्या दिशेला न्यायचं आहे, अशा पद्धतीने करा. आता इथे आपण आता हे सगळं वरती दाखवलं, आता एक असा खाली आपण घेऊया. आता हे मी आपण सर्व खालून घेतलं, हे आपण वरतून सुद्धा घेऊ शकतो. आणि मग त्यानंतर इथे आपल्याला असं आतमध्ये असं आपण द्यायचं आहे. दुसरं आपण पाहिलं होतं असं सुद्धा करूया. असं हे करायचं आहे आणि याच्या आतमध्ये ना मेहंदी भरायची आहे. एक सोडायचं आहे आणि एक भरायचं आहे. आता जसं इथे केले तसं तुम्ही इथे, आता इथे आपण भरलेलं आहे, मग त्याच्या समोरची बाजू सोडायची. आता इथे भरलं तर आपण ही बाजू सोडली, असं करून इथे तुम्हाला हे करायचं आहे. अशा पद्धतीने करा, खूप छान छान हे आपल्या लीव्ज होणार आहेत, पानं होणार आहेत. जर तुम्हाला काही वाटलं तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.